चला तर मंडळी, आता सुट्टी सुट्टी बरं का, मुलांच्या बाहेरच्या चॉकलेट कँडीला वगैरे सुट्टी, कारण मुलं हेच फस्त करणार आहे. स्टीमरमध्ये अर्धा किलो आवळे धुवून पुसून स्वच्छ करून ठेवायचे. 17 मिनटं मध्यम आचेवर छान वाफवायचे. गार झाले की पाकळ्या मोकळ्या करायच्या. अर्धा किलो साखर मिक्सर जारमध्ये काढायची, ऐवजी गूळ किंवा खडी साखरही वापरू शकतात. पिठी साखर काढून घेतली. आता आवळा घालून बारीक करायचा, पाणी घालायचं नाही. बारीक झालं नाही तर थोडी थोडी पिठी साखर घालायची, मस्त पेस्ट होते. सगळी पिठी साखर आवळा मिक्स करून पेस्ट झाली. नॉनस्टिक किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये काढायचं. लो फ्लेमवर सतत मिक्स करत 10 मिनटं शिजवायचं. 10 मिनटं झाले की 1.25 टीस्पून कॉर्नफ्लोअरमध्ये थोडंसं पाणी घालून स्लरी करायची. ती स्लरी घालून छान मिक्स करायचं. पाव चमचा मीठ, 1 चमचा तूप घालायचं आणि असा मऊ गोळा होईपर्यंत शिजवायचं. लो फ्लेमवर सतत मिक्स करतच शिजवायचं. बटर पेपरला तूप लावलं, त्यावर हे मिश्रण गरम गरम असताना थापायचं. अर्धा सेंटीमीटर जाड ठेवायचं. जरा कोमट झालं की कँडी कट करायच्या, वरतून पिठी साखर लावायची, हवाबंद डब्यात ठेवायच्या. 6 महिने या आवळा कँडी टिकतात. जरूर ट्राय करा.